आपण बघत आहोत इयत्ता दहावीगणित भाग दोन यामध्ये असलेलं प्रकरण दुसरे पायथागोरस थेरम. यामध्ये काय दिलेलं आहे सगळ्यात महत्वाचं, या चॅप्टरमध्ये आपण अगोदर गुणधर्म पाहिले. कोणते गुणधर्म पाहिले? तीन, तीस साठ नव्वदचा गुणधर्म, ज्यामध्ये ज्या त्रिकोणामध्ये कोणाची माप तीस साठ नव्वद अंश मापाची असतात त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तीस अंश कोणासमोरची बाजू कर्णाच्या कशी असते, निम्मी असते, लक्षात ठेवा. आणि साठ अंश कोणासमोरची बाजू कर्णाच्या किती असते, वर्गमुळात तीनशे दोन पट असते. पट म्हणजे गुणिले, गुणाकार करायचा कर्णासोबत. आणि जर त्रिकोणाची मापे जर पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंशाची जर असतील तर त्याच्यामध्ये काय पाहिलं आपण, पंचेचाळीस अंश कोणासमोरची जी बाजू आहे तिचं माप किती असतं कर्णाच्या, एक छेद वर्गमुळात दोन पट असतं. हे गुणधर्म विसरू नका, कारण याच्यावर आधारित सगळं पूर्ण चॅप्टर राहायचे. पण याचा उपयोग तुम्हाला पुढच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्रिकोणमिती गुणोत्तरमध्ये सुद्धा उपयोग त्याचा करावा लागत असतो. त्याच्यानंतर पाहिलं आपण bhumiti मध्याचा प्रमेय. जर असा एखादा काटकोन त्रिकोणात असेल आणि आपण काटकोनामधून जर कर्णावरती लंब टाकला असेल तर हा bhumiti मध्य जो असतो ते म्हणजे कोण असतो, समजा बीडी, या बीडीचा वर्ग किती असतो, हा एडी गुणिले डीसी असतो. वास्तविक ह्या प्रमेयामध्ये त्याचा उपयोग करायचा नाही आपल्याला, पण याचं ते काय दिलंय, बेसिक दिलं, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आता आपल्याला इथं काय पाहायचंय, पायथागोरसचं प्रमेय. खरं पायथागोरसचं प्रमेय काय आहे, तर काय प्रमेय की काटकोन त्रिकोणामध्ये प्रमेय काय दिलं नीट लक्षात घ्या. काटकोन त्रिकोण, त्रिकोण कोणता असला पाहिजे त्यासाठी राईट अँगल ट्रायंगल. फक्त काटकोन त्रिकोणामध्येच पायथागोरसचा प्रमेय वापरता येतं, दुसऱ्या त्रिकोणात वापरता येत नाही. प्रमेय काय दिलेलं आहे की कर्णचा वर्ग, काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण, कर्ण कसं ओळखतो आपण, काटकोनासमोरची बाजू कर्ण असते. जसं कर्ण त्रिकोण जर आपण एबीसी घेतला तर कर्ण कोणता येईल, एसी, राईट. मग एसी चा वर्ग हा किती असतो, म्हणजे कर्णचा वर्ग, इतर दोन बाजू राहिल्या दोन बाजू कोणत्या, बीसी आणि एबी यांच्या वर्गाच्या बेरीज एवढा, वर्ग करून त्यांच्या बेरीज एवढा. कळलं? आपण लिहूयात पक्षामध्ये काय लिहित असतो आपण, प्रश्नात दिलेली माहिती. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जर पक्ष आणि साध्यमध्ये काय लिहायचं हे जर कळत नसेल तर दिलेलं प्रमेय काय करायचं, जर आणि तर मध्ये ट्रान्सफर करायचं. If then काय दिलं, जर दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण असेल तर, इथं तुम्ही लावू शकता पक्ष कसं लिहायचा, जर आणि तर लावून, जर तर इथून, हा जर काटकोन त्रिकोण असेल तर. आता जर पासून तर पर्यंत भाग काय करायचा, पक्ष गिवन मध्ये लिहायचा. काय लिहिणार पक्षमध्ये आपण, काटकोन त्रिकोण आहे, कोण, एबीसी. हा एबीसी काय आहे, काटकोन त्रिकोण आहे. एवढंच लिहू आपण, कारण पक्षमध्ये आपल्याला तेवढंच सांगितलेलं आहे. प्रश्नात माहिती दिलेली काय आपल्याला की दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण, बाकी काही माहिती आहे का आपल्याला, नाही. पुढे काय सांगितलं त्यांना, तरच्या नंतरचा भाग काय करायचा, साध्यमध्ये लिहायचा, प्रूफ मध्ये. प्रूफ जे प्रूफ करायचं आपल्याला, सिद्ध करायचं ते आपल्याला काय करायचं, साध्यमध्ये लिहायचं. म्हणजे काय लिहायचं, तर नंतरचा भाग. कोणता तर नंतरचा भाग, तर कर्णाचा वर्ग म्हणजे कोण, एसी, त्याचा वर्ग, एसी चा वर्ग किती असतो, इतर दोन बाजू कोणत्या, एबी आणि बीसी यांच्या वर्गाच्या बेरीज एवढा लिहून टाकू आपण. एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. पक्ष आणि साध्य कळायला कसं लिहायचं? आता काय गरज असेल तरच रचना लिहायची, रचना प्रत्येक प्रमेयामध्ये नसते, जर गरज असेल तरच लिहायची आपल्याला. मग इथं रचना काय केलेली आपण, तर काटकोन बी मधून काय केलाय, लंब टाकला कोणावरती आपण, एसी वरती, कोणत्या बिंदूमध्ये, डी मध्ये. आपण इथे लिहूया रचना, कंस्ट्रक्शन. कन्स्ट्रक्शन मध्ये काय लिहायचं, रचना बी, कोन बी मधून एसी वरती आपण काय केला, बीडी लंब काढला. आपण काढला लिहू कारण आपण रचना केली ती करायची सांगतोय का कोणाला पण नाही, म्हणून काढला लिहू. त्याच्यानंतर आपण काय करू आता, सिद्धता. आता आपल्याला काय करायचं, प्रूफ करायचंय. सिद्धता काय प्रूफ करायचं आपल्याला बघा कसं सिद्ध करायचंय. आता इथे दिलेलं किती ट्रायंगल आहे बरं, या डायग्राम मध्ये किती ट्रायंगल आहेत, तीन. पहिला ट्रायंगल एबीसी, राईट, दुसरा दिलेला ट्रायंगल एडीबी आणि तिसरा कोणता आहे, बीडीसी. आता हे तिन्ही काटकोन त्रिकोण आहेत की नाही, तिन्ही पण राईट अँगल ट्रायंगल आहेत. आणि जर राईट अँगल ट्रायंगल दोन किंवा तीन असतील तर ते कसे असतात, सगळे सिमिलर असतात. हे सिमिलरचं साईन आहे, माहिती तुम्हाला आहे ना, काय ते काटकोन त्रिकोण. मग तिन्ही काटकोन त्रिकोण असल्यामुळे ते काय झाले, सगळे तिन्ही पण समरूप झाले. आता याच्यापैकी आपण दोन दोनची जोडी घेऊ. अगोदर घेऊ त्रिकोण एबीसी, त्रिकोण एबीसी आणि दिलेला दुसरा त्रिकोण कोणता आहे, ADB.
A D.
आता हे दोन्ही त्रिकोण काय तर समरूप आहेत, वरती दिले आपण है ना. मग आपण काय करतो, संगत बाजूचे गुणोत्तर समान असतात. जर दोन त्रिकोण समरूप त्रिकोण असतील तर त्याच्या तिन्ही बाजूचे गुणोत्तर कसे असतात, संगत बाजूचे गुणोत्तर समान असतात आणि कोन सगळे एकरूप असतात. आता बघा याची एबी ची बाजू आपण एबी घेऊ, एबी ची संगत बाजू त्रिकोण एडीसी मध्ये कोणती असेल, एडी. त्याच्यानंतर बीसी घेऊ आपण, बीसी ची संगत बाजू कोणती असेल, बीडी घेऊ आपण. आणि त्याच्यानंतर एसी ची संगत बाजू कोणती असेल, एबी. इथं लिहू आपण संगत भुजा, करस्पॉन्डिंग साइड, बाजू किंवा भुजा. कळालं? पुढे आता याच्यामध्ये काय करू आपण, फक्त एबी आहे, एबी छेद एडी आणि एसी छेद एबी घेऊ खाली. एबी छेद एडी बरोबर इकडे काय दिलेलं आहे, एसी छेद एबी. आता यांचा तिरकस गुणाकार करू आपण, एबी गुणिला एबी, एबी चा वर्ग, एडी गुणिला
A C.
AD गुणिला एसी, राईट. आपण नंबर एक देऊ याला. आता दुसऱ्या बाजूला काय करू आपण, जसं आपण एबीसी आणि एडीबी घेतले त्रिकोण, तसं एबीसी आणि बीडीसी घेऊ या बाजूला. त्रिकोण एबीसी आणि दुसरा त्रिकोण
B D C.
B D C.
B D.
BDC. याच्यामध्ये सुद्धा हे दोन्ही त्रिकोण सिमिलर आहे की नाही, इथं दिले आपण बघा दोन्ही त्रिकोण कसे आहेत, पहिला त्रिकोण दुसऱ्याशी समरूप आहे, दुसरा तिसऱ्याशी असेल तर पहिला आणि तिसरा समरूप असतात.
Similar.
परावर्तनता नियम तुम्हाला सांगितलं मी अगोदरच दिलेला आहे तुमच्या पुस्तकामध्ये. मग आपण काय करू, याच्या संगत बाजू लिहू. सांगा बरं याची एबी ची संगत बाजू कोणती येईल, BD, right.
B D.
त्याच्यानंतर बीसी ची
B C. D.
बीसी ची असेल डीसी आणि शेवटी एसी ची असेल बीसी, बरोबर. इथं लिहायचं तुम्ही संगत भुजा. कळालं? आता इथं काय करू आपण, या दोघांचं गुणोत्तर देऊ बाजूला, बीसी छेद डीसी बरोबर काय दिलंय, एसी छेद एसी छेद बीसी. इथं तिरकस गुणाकार करू, बीसी गुणिला बीसी बीसी स्क्वेअर, इथं परत डीसी गुणिला एसी, याला नंबर दोन देऊ. आता आपण काय करू, ह्या एक आणि दोन ची काय करू, इथं लिहू आपण एक प्लस दोन करू. काय होईल बघा, ही अगोदर डाव्या बाजूची बेरीज करू आपण, एबी चा वर्ग अधिक इकडं बीसी चा वर्ग, ही झाली डाव्या बाजूची बेरीज. आता उजव्या बाजूची बेरीज करू आपण, एडी गुणिला एसी परत अधिक बेरीज करायची ना, डीसी गुणिला एसी. आता दोघाला गुणाकारामध्ये एसी एसी आहे की नाही, आहे ना. मग आपण काय करू, ही बाजू जशीच तशीच लिहितो मी, एबी वर्ग अधिक बीसी वर्ग, एसी दोन्ही ठिकाणी गुणाकार आपण एकदाच लिहू आणि मध्ये काय करू, कंसामध्ये एडी प्लस डीसी करू. आता एडी प्लस डीसी बघा, एडी प्लस डीसी जर केला तर पूर्ण एसी तयार होतो, होतो की नाही. म्हणून आपण काय करू, एसी गुणिला एसी करू, म्हणजे काय उत्तर येईल, एबी वर्ग अधिक बीसी वर्ग बरोबर एसी गुणिला एसी काय होईल, एसी चा वर्ग, आणि इकडे काय राहील, एबी वर्ग अधिक बीसी वर्ग. म्हणजे आपल्याला जे सिद्ध करायचं ते झालं की नाही, एसी वर्ग हा किती आहे, एबी आणि बीसी चा वर्ग एवढा आहे, हे सिद्ध. म्हणजे याचा अर्थ काय झाला की कोणत्याही प्रकारचा त्रिकोण काटकोन त्रिकोण असेल, दिलेला त्रिकोण जर काटकोन त्रिकोण असेल लक्षात ठेवा, तर त्याचा कर्ण हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरीज एवढा असतो. यालाच आपण पायथागोरसचं काय लिहिलेलं, ट्रिपलेट लिहिलं होतं का, ट्रिपेट, ट्रिपलेट म्हणजे त्रिकूट. बघा समजा एसी ची किंमत जर पाच असेल, बीसी ची किंमत तीन असेल आणि एबी ची किंमत चार असेल, तिथे बघा पाचचा वर्ग पंचवीस येतो, इथं सोळा अधिक नऊ जर केला आपण तर दोघांची बेरीज पंचवीस येते. अशा पद्धतीने असतं. म्हणजे त्रिकूट आणि जे पायथागोरसचं थेरम हे दोन्ही एकच असतं. कळालं?